नमस्कार. मी आपल्या इथं गेल्या वर्षी पण खेळलो होतो. आपल्या सर्वांचं प्रेम गेल्या वर्षी पण मला भेटलेलं होतं इथं. तर आज मी इथं आमचे पिंगळे वस्ताद यांच्या म्हणण्यानुसार आमचं ठरलं होतं की वस्तादांचं काय बक्षीस असेल ते सगळं मिळून आमच्या गुरुवर्य विश्वासदादांना द्यायचं, कारण की आमच्यासाठी, माझ्यासाठी असू दे, प्रकाशसाठी असू दे किंवा माऊली जमदाडेसाठी असू दे, सर्व आमच्या तालमीच्या मल्लांसाठी असू दे, जे काही आहेत आमचे वडील तर आई वडील सगळे तर लांब राहतात, पण आमच्यासाठी सगळे काय आहेत तेच आहेत आमच्या तालमीचे वस्ताद. कारण की आम्हाला जे काय भेटतंय आज त्यांच्या आशीर्वादामुळं, त्यांनी हात ठेवला आमच्या डोक्यावर, त्याच्यामुळं भेटतंय आम्हाला काय सगळं. आपल्या सर्वांचं प्रेम पण असू दे आणि काय बक्षीस पण असू दे, सगळ्या सगळ्या आमच्या वस्तादांमुळे आहे. आज मी एवढा मोठा पैलवान झालो, आमच्या तालमीला महाराष्ट्र केसरीची गदा आली, हे सगळं काही ते आमच्या वस्तादांचं योगदान आहे. आज 25 ते 30 वर्ष झालं आमच्या तालमीला गदा नव्हती आणि ते गदा भेटण्यासाठी रात्र दिवस कष्ट करणारे, परिवार सगळं सोडून, सगळं काही सोडून, न काय बघणारे तरी आमच्या तालमीला सकाळी 4:30 वाजल्यापासून संध्याकाळी 7-8 वाजेपर्यंत वेळ देणारे, हे एवढं कोण आजच्या काळात करू शकत नाही. आज 25 ते 30 वर्ष म्हणजे 25 ते 30 वर्ष वयाचे घालवणे चेष्टा नाहीये. एवढं सगळं आमच्या विश्वासदादांनी आमच्या तालमीसाठी घालवले आणि अजूनही घालवतात. अजूनही आम्हाला चांगले अजूनही म्हणतात की तुम्ही नीट राहावा, तुम्ही व्यवस्थित राहावा, तुम्ही सगळं काय असेल ते करा, कमवा, पुढच्या आयुष्यात व्यवस्थित राहिले तर आम्हाला सुख आहे. आम्ही सगळं तुम्हाला बघून तर आम्ही खुश होईन, आम्ही चांगलं राहीन, हे आम्हाला अजून पण सांगत राहतात. मला एवढं सांगायचं आहे की आज मी काय आहे ते आमच्या ईश्वरदादांमुळे आहे आणि ईश्वरदादा नसते तर मी पण नसतो. आज हा सिकंदर शेख आपल्या सगळ्यांच्या मनामनात आहे, पण ही घडला कशामुळं ह्याच्या मागं बी कारण आहे आमच्या ईश्वरदादांचं. म्हणून आज सगळं काय आहे ती माझं ईश्वरदादांमुळे आहे आणि आपला सर्वांचा बी आशीर्वाद माझ्या पाठीमागे राहू द्या. आमच्या वस्तादांचं तर आहेच, पण आपल्या सर्वांचा पण गरजेचं आहे. आपण सर्वजण इथं काही तरुण मंडळी आहेत, आमच्या वडीलधारी मंडळी आहेत, वस्ताद मंडळी आहेत, सगळ्यांचा आशीर्वाद आमच्या पाठीमागे राहिला तर आम्हाला आमच्या तालमीला अजून गदा येतील. आणि एवढे दोन शब्द बोलून संपवतो म्हणजे.
धन्यवाद. खरोखर.